मी दिनानाथ काटकर, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे या ठिकाणी आहे. सुमारे दोन हजार सहा सात पासून मी माहिती अधिकारात काम करतोय. बऱ्याच विभागांना मंत्रालय स्तरावर किंवा स्टेट स्तरावर किंवा लोकल स्तरावर सगळ्यांना मार्गदर्शन करणं आणि अनेक ठिकाणी अर्ज टाकून माहिती कलेक्ट करून त्यानुसार तक्रारी देऊन त्याचे पाठपुरावा करणं हे गेले वीस एक सर्व सतरा अठरा वर्षापासून मी करतोय. महत्वाची घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली की शक्यतो पोलीस आणि कोर्ट या दोनच्या ठिकाणी कोणीच भानगडीत पडत नाही की काय होतं काय होत नाही किंवा काय त्यांची परिस्थिती आहे का नाही हे पाहायचं कोणच बघत नाही. मी स्वतः माननीय मुंबई उच्च न्यायालय यांना माहिती अधिकाराखाली एक अर्ज केला होता आणि काही माहिती मागितली होती की जे पब्लिश करणं त्यांचं काम होतं किंवा जे सार्वजनिक डॉक्युमेंट आहेत त्याच्यामध्ये मला सात टोटल माझे तक्रार अर्ज होते, त्याच्यामध्ये सात अपील झाली. मेहरबान कोर्टाने जे अपिलेट अथॉरिटी होते त्यांनी सुद्धा ते माझं नाकारलं. कोर्ट वेगळं आणि अपिलेट अथॉरिटी वेगळी, हे दोन वेगळे आहेत. माहिती अधिकाराचं प्रशासकीय विषय वेगळा असतो आणि कोर्टाचं कामकाज हे वेगळं असतं. तर कोर्टाच्या प्रशासकीय विभागानं आणि त्यांच्या अपिलेट अथॉरिटीने मला ती नाकारली. त्यानंतर मी खंडपीठात गेलो, तिथं अमित कुमार जैन साहेब होते मुंबई खंडपीठामध्ये मुख्यालयामध्ये. त्या ठिकाणी माझी सातीच्या साती अपील ही मंजूर झाली. आणि विशेष म्हणजे मेहरबान उच्च न्यायालयानं तीन हायर अथॉरिटीचे ऍडव्होकेट, हायर काउन्सिलर तिथं माझ्या विरुद्ध लावले होते. आणि आपण एक सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो याच्यासाठी कोणताही वकील लावला नाही, कुणालाही सांगितलं नाही. मी स्वतः गेलो, लढलो आणि साधं सिंपल माहिती यांना सार्वजनिक करणं बंधनकारक आहे हा रूल फक्त तिथं दाखवला. त्यांचे वकील इंग्लिशमध्ये, मराठीत, हिंदीत सगळं सगळं बोलून झालं. आणि त्यानंतर मी फक्त इतकंच दाखवलं, हा सूर्य हा जयद्रथ, कायदा असा सांगतो आणि हे असं वागतायत. त्याच्यानंतर अजित कुमार जैन साहेबांनी सातीच्या साती प्रकरणामध्ये आपल्या बाजूने निकाल दिला आणि तो निकाल झाल्यानंतर मेहरबान मुंबई उच्च न्यायालय आणि त्यांचे सर्व खंडपीठ ही माहिती अधिकारात आहेत, येतात आणि त्यांना माहिती देण्याचा आणि मागण्याचा हक्क आहे हे त्यावेळेस.